आपला दोरलीचा हरणे आहे, एटूसंचा सुंदर आहे, राहुल भाईचा मथुर आहे, मोठा सोने आहे, भुंगा आहे. असे आता 80 बैलांची नावं घेणं काही शक्य नाही. भरपूर
उद्याची होणार आहे, कारण खूप साऱ्या लढती आपल्याला इथं पाहायला मिळतील. जसे आता तात्यांच्या पण शंभूची इथं आपल्याला गाडी पाहायला मिळेल उद्या, शंभू वर्सेस सर्जा, त्याच्यानंतर सरपंच वर्सेस सुंदर ही गाडी पण असेल, त्याच्यानंतर अजून सर्जा आणि भुंगा ही गाडी पण असेल. तर
5च्या नंतर मोठ्या गाड्या जमल्या तर त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे. म्हणजे असा 5 गाड्या छोट्या गेल्या तर एक गाडी मोठी मध्ये टाकणार आहे आम्ही. ही रूपरेषा सर्व गाडा मालकांनी ठेवा पाहिजे. सट्टेवाले नाही बोलत त्यांना, मी माझे भाऊच बोलतो, जेणेकरून तेही मध्ये मध्ये येऊ नये. कारण जर कुठला त्रास होला तर तो फॅमिलीला फार मोठा भोगावा लागणार आहे. त्याच्यामुळं प्रेक्षकांनी किंवा ते बघणाऱ्यांनी लांबच राहून बघावे, मधील फाटीत उतरू नये ही विनंती राहील त्यांना.
नमस्कार मित्रांनो, उद्या 31 मे 2024 म्हणजे शुक्रवार एक भव्य दिव्य आयोजन होतं आपल्या मलंगगड परिसरामध्ये, म्हणजेच आपली बोनिवली फाटी. आणि आयोजक तुम्हाला तर माहिती आहे, सर्वांचे लाडके किशोर अनंत पाटील तात्या, ज्यांना आवर्जून एक आदर्श म्हणजे त्यांचा एक घेतला जातो. त्यांच्याच नियोजनामध्ये इथं खूप सुंदर फाटी आणि एक ऐतिहासिक फाटी उद्याची होणार आहे, कारण खूप साऱ्या लढती आपल्याला इथं पाहायला मिळतील. जशा आता तात्यांच्या पण शंभूची इथं आपल्याला गाडी पाहायला मिळेल उद्या, शंभू वर्सेस सर्जा, त्याच्यानंतर सरपंच वर्सेस सुंदर ही गाडी पण असेल, त्याच्यानंतर अजून सर्जा आणि भुंगा ही गाडी पण असेल. तर खूप साऱ्या गाड्या आणि खूप साऱ्या बैलांचा सत्कार समारंभ सुद्धा इथं होणार आहे. मुंबईची जी पण बिंजोरची बैल आहे टॉपचे एक नंबरमध्ये, 2 नंबरमध्ये, 4 नंबर पळतात, त्या सर्व बैलांचा सत्कार असणार आहे. आणि पाठीचं तुम्ही बघू शकता आता काम चालू आहे, जेणेकरून सुट्टीवर मी आता इथे शूट करायला आलेलो आहे. या साईडला आयोजकांनी एक गाड्या मालकांसाठी एक सुविधा केलेली आहे की गाड्या आपण खालनं आणावा, कारण जेणेकरता इथे ज्या सुट्टीला बैला असतात त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास नाही होणार. दोन्ही साईडला तसंच हे आहे, जेणेकरता गाड्या मालकाही आयोजकांना सहकार्य करावा उद्याच्या दिवसातून. तर चला आता आयोजक येतात थोड्या टायमामध्ये, आपण त्यांच्याशी बोलू. तर मंडळी समोर तुम्ही बघू शकता आयोजक आपले सर्वांचे लाडके आयोजक म्हणजे तात्या, ज्यांचा आदर्श घेतला जातो. आज मुंबईमध्ये जी पण मैदानं होतात प्रत्येक मैदानामध्ये तात्यांचं नाव घेतलं जातं की तात्यांच्यासारखं मैदान प्रत्येकाने घ्यावा. तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, एक भव्य दिव्य आयोजन आता उद्याचं आपलं पाहायला मिळेल इथं बोनिवलीच्या मैदानामध्ये, त्याची रूपरेषा कशी असेल उद्या?
उद्याच्या मैदानाची रूपरेषा, हा मैदान आमच्या 4-5 लोकांच्या वाढदिवसानिमित्त आहे आणि त्याची रूपरेषा आता आम्ही इथे मैदानाचं आयोजन आम्ही चांगला म्हणजे फाट्या बिट्या चांगल्या, उद्या आज पाणी मारला परत उद्या पाणी मारून त्याच्यावर आपला रोलर फिरवणार.
या मैदानाचा तर चांग हा ना, उद्या 11 ते 1 जे आम्ही बैलांचे नावा दिलेले आहेत त्यांचा सत्कार 11 ते 1च्या दरम्यान होईल, त्याच्यानंतर नाही.
आणि उद्या 11 ते 1 सत्कार होईल, त्याच्यानंतर नाही, त्याच्यानंतर शर्ती चालू होईल.
मैदान किती वाजता आपलं सुरू होईल?
मैदान तसं सकाळी 10 वाजता उद्या सर्वांना माझं आव्हान असेल की उद्या लवकरात लवकर येऊन सर्वांनी 10 वाजता शर्यती सुरू होईल आणि त्या 6 वाजेपर्यंत जवळजवळ पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
आपली जर वेळी जशी या मैदानाची प्रथा आहे टोकन वाईज सिस्टम, तर ती असणार आहे का?
हा, टोकनवारी सिस्टम आणि
ज्याच्या त्या जोरनुसार सोडतो.
दोघांना जोड जुंपल्याशिवाय पुरं सोडण्यात येणार नाही गाड्या. आणि ज्याचा जोडीदार पाहिले त्यांनी जमवताना दोघांनी गाड्या बरोबर झुपावा एवढी छकडेवाल्यांनी काळजी घ्यावी.
अजून काय काय असणार आहे विशेष म्हणजे उद्याच्या मैदानासाठी?
उद्याच्या मैदानात आम्ही जवळजवळ 10 ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत आणि सन्मान चिन्ह आहेत आणि 7 कूलर आहेत आणि आयसी ढाली आहेत
7 कूलर, आयशी ढाल
आयशी ढाले आहेत आणि
आणि सन्मान चिन्ह आहेत.
ज्या बैलांचा आपल्याला सत्कार करायचा आहे त्यांना काय देण्यात येईल?
त्यांना प्रत्येक बैलास आम्ही ढाल देऊ आणि मालकाला फेटा बांधण्यात येईल.
आणि मालकाला भेटा.
मित्रांनो, थोडी आता पप्पू शेठ यांच्याकडनं माहिती घेऊ आपण. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, उद्याचा यो भव्य दिव्य आयोजन होतं, तर काही नियम काही अटी काय असतील ते आपण सांगून द्यावं.
उद्याचा भव्य दिव्य आयोजन होतो तो आपला दरवर्षी ठरल्याप्रमाणे आहे. आणि उद्याचा भव्य दिव्य आयोजन म्हणजे आम्ही खास करून नवीन आपले यावर्षी ठेवला आहे बैलांचा सत्कार. जे आपले मुंबईत चांगले पळाले आहेत, घाटावरून जे नंबर घेतलेले आहेत, त्या जवळजवळ 80 बैलांचा आम्ही सत्कार ठेवलेला आहे यावर्षी नवीन प्रकार म्हणून. आणि आपल्या 10 ट्रॉफी आहेत, 1 नंबर 2 नंबर अशा 10 ट्रॉफी आहेत आणि 6-7 कूलर आहेत. जशा सिरियलप्रमाणे आम्ही देऊ. आणि छोट्या गाडा मालकांना विजेत्याला सन्मान चिन्ह पण आहेत.
आणि विशेष ज्या मोठ्या लढती इथं होणार आहेत त्यांच्यासाठी काय असणार
मोठ्या लढतीला जी सर्वात मोठी होईल त्याला मोठी ट्रॉफी, 2 नंबर होईल त्याला 2 नंबर ट्रॉफी, 3 नंबर होईल त्याला 3 नंबर ट्रॉफी, अशा प्रकारे 10 ट्रॉफी आहेत.
आहे, त्यांचं नियोजन कसं असणार आहे, म्हणजे टायमिंग काय असणार आहे?
टायमिंग नाही, लास्ट स्पर्धा एंड परत ज्याची मोठी होईल त्यालाच आणि ज्याची बारकी होईल त्याला बारकी.
ना ज्या लढती आपल्या मोठ्या होणार आहेत त्या गाडा मालकांसाठी काय आव्हान असेल इथे लवकर येण्यासाठी?
ज्या लढती ठरलेल्या आहेत त्या आता पावसाचं वातावरण पाहून ज्याने सर्व गाडा मालकांनी आणि मोठ्या गाडा मालकांनी पण लवकर येऊन ज्या ज्या शर्ती जमलेल्या आहेत त्या ठरल्या टायमिंगवर ठरल्या वेळेवर करण्यात याव्या.
प्रेक्षकांचा एक मुद्दा घेतो. आज भरपूर साऱ्या मैदानामध्ये प्रेक्षकांचा एक सुट्टीवर आणि जे सट्टेवाले असतात आपले त्यांच्यासाठी काय असणार आहे? कारण खूप मोठा आपल्या मुंबई बिंजोरमध्ये आता या चाललेला आहे.
मग तर एक सट्टेवाले नाही बोलत त्यांना, मी माझे भाऊच बोलतो, जेणेकरून तेही मध्ये मध्ये येऊ नये, कारण जर कुठला त्रास होला तर तो फॅमिलीला फार मोठा भोगावा लागणार आहे. त्याच्यामुळं प्रेक्षकांनी किंवा ते बघणाऱ्यांनी लांबच राहून बघावे, मधील फाटीत उतरू नये ही विनंती राहील त्यांना.
अजून टोल कसं असतील?
टोल आमच्या 25 गाड्या आल्या का टोल बंद होईल तिथं अर्धा अर्धा तासावर. टोकन वाईज ज्याचा जोड आहे तीच गाडी येईल इकडं.
विशेष म्हणजे लाईव्हचं प्रेक्षेपण कशावर होणार आहे?
लाईव्ह प्रेक्षकांना आम्ही ठेवलेला आहे.
ग्रामीण टेनिस क्रिकेट तेजस भोईर आणि समालोचक कोण असणार आहेत?
ग्रामीण टेनिस. हां, तेजस भाई. समालोचक आमचे नाही सुरेश फुलोरे आपले जुने समालोचक, राहुल भोईर आणि तेजस सालवी असे 3 येणार आहेत.
अजून काय सांगाल तुम्ही? कारण मैदानाची रूपरेषा खूप चांगली केली, अजून तुम्ही साईडला पण केले, गाडा मालकांसाठी काय विनंती असेल?
आता गाडा मालकांना गाड्यामधून घालण्यासाठी आम्ही जागा ठेवली नाही, म्हणून गाड्या मालकांनी सहकार्य करून व्यवस्थित लाईनमध्ये येऊन लाईनमध्ये गाड्या सोडल्या तर बरं होईल.
मी तुम्हाला दाखवतो थोड्या टायमामध्ये आयोजकांनी गाड्यामध्ये येऊ नये त्याच्यासाठी पण एक बंदोबस्त केलेला आहे. पण गाडा मालकांना विशेष म्हणजे एक आव्हान असेल की तुम्ही आयोजकांना सहकार्य करा.
अजून एक आणि 5च्या नंतर मोठ्या गाड्या जमल्या तर त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देणार आहे. म्हणजे असा 5 गाड्या छोट्या गेल्या तर एक गाडी मोठी मध्ये टाकणार आहे आम्ही. ही रूपरेषा सर्व गाडा मालकांनी ठेवा पहिली आम्ही.
प्रमुख अतिथी कोण असणार आहेत?
प्रमुख अतिथी आपले ठाणा रायगड पालघर मुंबई कमिटी, खास करून आपले संदीपभाई माले अध्यक्ष, त्यांचा पण आम्ही सन्मान सत्कार करणार आहे यावर्षी, जेणेकरून त्यांनी चांगलं काम केलं आपल्या कमिटीसाठी ना अड्डेवाल्यांसाठी पण, त्याच्यामुळं अड्डे चांगले चालले, मग त्यांचा खास करून आम्ही सत्कार ठेवलेला आहे अध्यक्षांचा.
विशेष 2-4 बैलांची नावं सांगा ना ज्यांचा आपला सत्कार होणार आहे ते.
2-4 वेळा म्हणजे आपला दोरलीचा हरणे आहे, एटूसंचा सुंदर आहे, राहुल भाईचा मथुर आहे, मोठा सोने आहे, भुंगा आहे, असे आता 80 बैलांची नावं घेणं काही शक्य नाही, भरपूर बैल आहेत. विशेष सूचना, ज्या काही मोठ्या बैलांची नावं चुकून जर आमच्याकडून राहिले असतील तर शक्य झाला तर आम्ही त्यांचं उद्या नाही त्यांनी राग मानू नये, पुढच्या वर्षी 100% त्यांचा अजून चांगल्या प्रकारे घेण्यात येईल सत्कार. नाहीतर बैलांचा सत्कार झाला तरी त्या मालकाला फेटा बांधून आम्ही सन्मानित करण्यात येईल.
खालनं जागा केलेली आहे, जेणेकरता आयोजकांना सहकार्य करा. आणि समोर बघू शकता तुम्ही रस्ता बंद केला आहे, कारण इथं भरपूर सारी गर्दी होते. सुट्टीवर जो काही खेळ असतो तो आपल्या सुट्टीवरच असतो, त्याच्यामुळं आयोजकांनी डायरेक्ट रस्ता बंद केलेला आहे. आणि उद्या एक वातावरण पण खूप चांगलं असणार आहे, क्लायमेट खूप चांगला आणि खूप सारे आयोजक आता तुम्ही बघू शकता जमलेत. कारण बोनिवलीच्या जे मैदानाचं नियोजन होतं ना तो सालाबादप्रमाणे दरवर्षी खूप चांगला असतो. आता बॅरिकेड पण तुम्ही बघू शकता, आता इथं सुट्टी आहे आणि सुट्टीच्या बाजूला पण तुम्ही इथं बघू शकता, 90% बॅरिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. पुरं बॅरिकेट आहेत आणि इकडे काटे आहेत, हे बघा, खूप चांगलं नियोजन. आणि मेन प्लस पॉईंट म्हणजे या मैदानाची खासियत म्हणजे आपला समोरच मलंगगडचा व्ह्यूज, ज्याने जे पण बैलगाडा शौकीन येतो त्याला एक आनंदमय वातावरण इथं पाहायला मिळतो. जसं तुम्ही बाजूला निसर्गरम्य वातावरण खूप चांगलं आणि थोड्या दिवसातच इथं पाऊस पण आपल्या मुंबईमध्ये चालू होतं आहे. त्याच्यानंतर बोनिवली फाटी कदाचित आपल्याला ही शेवटची असणार आहे. तर चला भेटूया उद्या आणि नक्की या सर्वांनी. आणि विशेष म्हणजे आज ज्या पण काही गाड्या जमल्यात त्या 100% आपल्याला इथं होताना दिसतील. आणि जशा गाड्या जमल्या तसेच सर्व गाडा मालकांनी सहकार्य करा, आयोजकांची एक सूचना आहे. तर चला भेटू आता डायरेक्ट उद्या मग.